नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री ऑनलाईन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. आम्ही या मार्गदर्शन केंद्रामार्फत TET पेपर 1 व TET पेपर 2साठी ऑनलाईन क्लासेस सुरुवात करीत आहोत. आत्ता नोटिफिकेशन निघाल्याप्रमाणे 15 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरायची तारीख आहे. 23 नोव्हेंबरला तुमची परीक्षा होणार आहे. या TET पेपर 1 व TET पेपर 2साठी संपूर्ण विषयांची जवळपास सर्व विषय मिळून 150 मार्काचे परीक्षा असते. पेपर 1ची 150, पेपर 2ची 150, ज्यामध्ये 30-30 मार्काचे वेगवेगळे पेपर असतात. मानसशास्त्र असतंय, गणित असतंय, मराठी व्याकरण असतंय, इंग्रजी व्याकरण असतंय, सामाजिक शास्त्र असते. TET पेपर 2मध्ये पण त्याच पद्धतीनं असतात. TET पेपर 1 कुणाला देता येतो? ज्यांचं D.Ed झालं आहे त्यांच्यासाठी TET पेपर 1 देता येतो. TET पेपर 2 कुणाला देता येतो? ज्यांचं डिग्री D.Ed किंवा डिग्री आणि B.Ed झालेला आहे त्यांना TET पेपर 2 त्याचबरोबर TET पेपर 1 पण देता येतो. या सर्व विषयांची तयारी आम्ही आमच्या ऑनलाईन क्लासेसमार्फत एका ॲपमध्ये आम्ही तुमची सगळी तयारी करून घेऊ. हा साधारणतः 60 एक दिवसाचा कोर्स आहे, ज्यामध्ये आम्ही 50 दिवस तुम्हाला शिकवतो आणि शेवटच्या 10 दिवसामध्ये तुमची टेस्ट सिरीजना आम्ही तुमची संपूर्ण तयारी करून घेतो. 150 मार्कामध्ये कुठलंही निगेटिव्ह मार्किंग नाही. 150 मिनिटाचा पेपर असतो, 2 तास 30 मिनिटाचा, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण तयारी कंप्लीट होऊन जाते. आणि शेवटची जी परीक्षा पॅटर्न असतो तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, तर आता तुम्ही जर ही ॲड फेसबुकवर बघत असाल तर हे व्हॉट्सअपचं बटन आहे, ह्याला क्लिक करा, माझं व्हॉट्सअप उघडेल. तुमचं नाव, गाव, TET पेपर 1 देणार आहात का 2 देणार आहात का दोन्ही देणार आहात हे टाका. आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील, डेमो क्लास चालू करून देतील. अगोदर तुम्ही डेमो क्लास बघा, प्रत्येक विषयाचा एक एक क्लास करा आणि जर तुम्हाला आवडलं तर फक्त 2000 रुपये फीसमध्ये संपूर्ण 60 दिवसाचा कोर्स तुम्हाला करायला मिळेल. मग तुमचा TET पेपर 1 असू द्या, 2 असू द्या किंवा तुमचे दोन्ही पेपर देणार असेल तर आमची फीस 2000 रुपये आहे. यामध्ये तुम्हाला PDF स्वरूपात आम्ही नोट्स पण देऊ. आत्तापर्यंतच्या आमच्या अनुभवानुसार आमचा ऑनलाईन क्लास रेग्युलर करणारा विद्यार्थी आणि आमच्या नोट्स फॉलो करणारा विद्यार्थी हा 100% TET पात्र होतो, कारण हजारो विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. आणि पवित्र पोर्टल नंतर TET सुद्धा आपल्याकडे क्लासेस आहेत. पवित्र पोर्टलद्वारे आज सगळेजण चांगल्या पद्धतीनं त्यांचा जॉब करत आहे. तर जर तुम्हाला माझा नंबर 9623112111, 9623112111 या नंबरवर कॉल करा, साधा मेसेज करा, व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला संपर्क करू आणि डेमो क्लास चालू करून देऊ. बघा, समाधान झालं तर फीस भरून पुढला क्लास करा. ओके, धन्यवाद.